नमस्कार प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली एक कथा सांगणार आहे. त्या दिवशी मी घरी एकटीच होते. आमचे हे रात्रपाळीसाठी कामावरती गेले होते. मला मात्र झोपच लागत नव्हती. मी ह्या उशावरून त्या उशावर होत होते. रात्र तर जाता जात नव्हती. आज खूपच इच्छा झाली होती मला. गेले किती तरी दिवस घरातले लोक आणि घरातले व्यक्ती मला वेळ देत नव्हता. माझं मन खूप कासावीस होत होतं. त्याच वेळेस मी घरातून बाहेर आले. संध्याकाळची वेळ होती. घराबाहेरच डोक्याला हात लावून बसले होते. त्यावेळेस शेजारनं जाताना दीपकने पाहिलं आणि विचारलं, काय हो वहिनी, असं काय घराबाहेर बसलाय आणि किती वेळ झाला? मात्र मी म्हटलं, आता काय करू, घरात तर करमे नाही काय. का हो, आणि घरातले कुठे गेले? आमचे हे गेलेत कामाला. त्याच वेळेस मला जाणवलं की ते आणि मी दोघांचं जर आमचं मन जमलं तर किती भारी होईल. ते खूप वेळ मला बोलत होते, पण नंतर आमच्यात असं काय झालं की रात्री ते आले आणि माझी मात्र कमतरता त्यांनी चांगलीच भरून काढली आणि आमच्यामध्ये काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. त्या दिवशी मला आठवतं आहे, मंगळवार होता आणि त्या दिवशी आम्ही दोघेजण बाहेर गेलो होतो. पहिल्यांदाच त्यांनी बाहेर मला फिरण्यासाठी नेलं होतं. बाहेर पावसात भिजून आलो आणि मला वाटलं की घरी आल्यानंतर त्यांचा आज खूप मूड असेल. जेवण पण बाहेरच केलं होतं. आज खूप दिवसानंतर त्यांनी त्यांच्याकडील पैसे खर्च केले होते. पण काय, घरी आल्यानंतर ते झोपी गेले. मी मात्र शेजारी होते. खूप दिवसानंतर त्यांनी सुट्टी घेतली होती कामावरून. कामावरून सुट्टी तर घेतली, पण ते मला वेळ देऊ शकले नाही. आमच्यामध्ये काहीच झालं नाही. मी मात्र खूपच नाराज झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते कामावरती गेले. असं आता मात्र रोज चालायचं. त्यांना आवडत ती मी साडी घालायची, पण आजकाल त्यांचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. एक दिवशी मी बाहेर जात होते, त्यावेळी शेजारचा दीपक मला जाताना म्हटला, कुठे चाललाय, चला मी पण जातो. त्याच्या गाडीवर मी बसून गेले. तो धनधाकड होता. अजून लग्नाचा काहीच पत्त्या नव्हता. लग्न तर त्याने अजून केलंच नव्हतं. त्यावेळेस मी त्याला विचारलं की काय हो दीपक भाऊजी, लग्नाचं काय झालं तुमच्या? त्यावेळेस तो म्हटला की आता माझं लग्न होईल म्हणून वाटत नाही. मी म्हटलं का? एकतर मला नोकरी नाही, घरची परिस्थिती अशी, त्याच्यात लग्नाचं वय पण होऊन गेलं, मला कोण मुलगी द्यायचं? वहिनी असं करा, तुमच्याच एका नात्यातली ओळखीची कोणी असली तर मुलगी दाखवा.
तसे ते मात्र चांगले होते. पण मी म्हटलं की अहो हो, पण मी कुठे गावी जाते तेव्हा जर कोणी असेल तर सांगेल. त्यांच्या घरातले पण मला त्याच्या लग्नासाठी मुलगी पहा म्हणून खूप विनंती करायची. पण मी काय करू शकत होते? मला कुणाच्या अध्यात पडायचं नव्हतं. मी मात्र त्यांना पाहत होते. दाढी धनधाकट टी शर्टमधून तर त्यांचं ते पिळदार आणि भरदार असलेलं बांधा शरीरसृष्टी स्पष्टच दिसत असायचा. स्वभावाला खूप चांगले. मी गेल्यानंतर त्यांनी मला त्या दुकानामध्ये सोडलं आणि नंतर ते निघून गेले. माझी काही खरेदी होती ती केली. नंतर मी पार्लरमध्ये खूप वेळ जाऊन बसले. आमचे हे मात्र माझ्या जास्त पैसे द्यायचे नाहीत. तशी मी सगळ्यांनाच ओळखीची होते. अनोळखी लोकं पण चांगल्या प्रकारे मी ओळखायचे. सगळ्यांना माझा स्वभाव माहीत होता. मी खूपच साधी, सरळ आणि सिंपल राहणारी एक बाई. त्या दिवशी मात्र मी मात्र खूपच रडले होते. आधीसारखं आमच्यात काहीच राहिलं नव्हतं. तसा आमचा प्रेमविवाह झाला होता. लग्नापर्यंत आणि लग्न झाल्यानंतर काही वर्षापर्यंत खूप व्यवस्थित चाललं होतं सगळं. हळूहळू आमच्या नात्यातलं प्रेम मात्र संपुष्टात आलं आणि सगळं संपलं होतं. त्या दिवशी हे लवकर कामावरती गेले होते. आज मी रात्रपाळीला चाललो आहे, त्यामुळे सारखा फोन करू नको असं त्यांनी मला ठणकावून सांगितलं. तुझा तर मला वैतागच आलाय. रोज हे आणा आणि ते आणा म्हणते. इथं कामाला मला जावं लागतं. स्वतः कमवायचं आणि मग कळतं घरात काही कमी पडतं किंवा नाही, असं त्यांनी मला ओरडले. मला खूप वाईट वाटलं. रात्री मी रडतच बसले होते. ह्यांना माझी जरासुद्धा काळजी नाही. मी तरुण होते, दिसायला सुंदर आणि देखणी तर होतेच. त्याच्यासोबतच मला पाहण्यासाठी शेजापाजारी अगदी टपूनच बसलेले असायचे. मी कधी कोणाकडे कसलीच अपेक्षा केली नाही. मी वागायला चांगली होते. आजपर्यंत सगळ्या मर्यादा मी पाळल्या होत्या घराच्या इज्जतीसाठी. पण आता मला समजलं होतं की माझ्यासाठी ह्यांना जरासुद्धा वेळ नाही, की ह्यांना जरासुद्धा माझी पर्वा नाही. मी काय करते आणि काय नाही ह्यांना जरासुद्धा पडलेलं नसतं. मी मात्र एकटीच विचार करत होते. असंच दिवस चालले होते. मला रात्री झोप लागायची नाही. खूप इच्छा होत असायची. मी रात्री खूप वेळ TV पाहिला आणि मला खूपच कंटाळा पण आला होता. झोप काही आज लागतच नव्हती. विचारात माझं डोकं अगदी सुन्न झालं होतं. माझं डोकं पण खूप दुखत होतं. म्हणून मग मी घराच्या बाहेर येऊन बसले. त्या दिवशी मी गाऊनवरतीच होते. घराच्या बाहेर मी येऊन बसले आणि मला जाणवलं की माझ्या शेजारून कोणीतरी चालले. त्यावेळेस ते दीपक भाऊजी होते. काय हो वहिनी, अहो किती वेळ झाला, झोप येईना की काय? मी म्हटलं नाही. आणि डोकं दुखतंय काय? डोक्याला हात लावून बसलाय तुम्ही असं? मी म्हटलं नाही, असंच बसले. खरं सांगा काय झालं? कोण ओरडलं का तुम्हाला? कारण की तुम्हाला जर कोणी बोललं तर तुम्ही अशा बसता. मी म्हटलं नाही. नक्कीच तुमचे मालक काही ते म्हटले असते. नाही हो, त्यांचं काही नाही. कुठे गेला तो? असं म्हणून त्यांनी आवाज दिला तर मी म्हटलं नाहीत ते घरी गेलेत ना कामावरती. ते म्हटले की होय का? मग अहो काय सांगू तुम्हाला, मला मात्र आज झोपच येई नाही आणि करमतच नाही. असं का होतंय तुम्हाला हो? असं त्यांनी विचारलं. मी म्हटलं काय माहीत, पण काही पण म्हणा, तुम्हाला असं पाहिलं की मन अगदीच तुटल्यासारखं होतं. तुम्ही रोज कशा हसून बोलणाऱ्या, खेळणाऱ्या, आज मात्र एवढ्या नाराज आणि एवढ्या गुपचूप आहात. खरंच खूपच वेड्यासारखं होतं. मी म्हटलं नाही, मी ठीक आहे. आम्ही बोलत होतो. ते मला बोलतच शेजारी बसले. मी त्यांच्याकडे पाहत होते. रात्रीचे ते मात्र बनेलवर होते आणि बरमुडा घातला होता. खरंच खूपच कमालीचे दिसायचे. बिचाऱ्यांचं एवढं चांगले दिसून पण लग्न जमत नव्हतं ह्याचं त्यांना जास्तच काळजी होती. हळूहळू डोक्यावरचे केस पण ह्या टेन्शनमुळे पातळ होऊ लागले होते. पण अचानक मला जाणवलं की खरंच ह्यांना पण कोणाची तरी गरज आहे आणि मला पण एका चांगल्या मित्राची गरज आहे. आमचं नातं तसं चांगलं होतं. अगदी मित्रासारखं ते मला बोलत असायचे. पण दोघांची अडचण एकच होती की कोणीतरी चांगला जोडीदार. पण मी स्वतःहून माझ्या मनातली इच्छा त्यांना कशी बोलू तेच मला समजत नव्हतं. पण हिंमत तर करावी लागणारच होती मनातील गोष्ट बोलण्याची. त्यावेळेस मी स्वतःहूनच विषय काढला आणि म्हणाले की तुम्हाला एक बोलू का? ते म्हटले की बोला ना. तुम्हाला कोणीतरी मैत्रीण नक्कीच असेल हो? ते म्हटले नाही, कोण असणार आहे मैत्रीण मला? नाही, तुम्ही एवढे दिसायला देखणे आणि सुंदर आहात, एखादी तरी जोडीदारी नसेलच की. मी म्हटलं असं तर ते म्हटले की नाही. का हो? नाही, एवढे सुंदर देखणे दिसताय म्हणून विचारलं. अहो माझं कुठे एवढं नशीब. तुम्हाला आवडेल का कोणी मैत्री करायला? त्यावेळेस ते म्हटले की हो आवडेल ना. नकळत काय माहीत हवेमध्ये खूपच आता गारवा होता. गारवा नसून पण मला हुडहुडीला बोलताना वाजू लागली होती. मी म्हटलं की मला पण तुमच्याशी चांगली मैत्री करायला आवडेल. मी असंच म्हटलं. त्यावेळेस ते म्हटले म्हणजे? अहो तुम्हाला कसं सांगू, तुम्ही तर चांगले मला बोलता, पण एक चांगला मित्र हवाच ना, मनातील गोष्ट सांगण्यासारखा आणि मनातील गोष्ट ऐकण्यासारखा. ते म्हटले की हो ते तर आहेच.
तर तुम्ही माझे बेस्ट फ्रेंड व्हाल का? ते म्हटले, होईन की, पण एक गोष्ट, आपल्या दोघात मी जे काय बोलले आणि आपल्या दोघात काही झालं तर ते तुम्ही कोणाला नाही सांगायचं. सुरुवातीला त्यांना काही वाटलं नाही, पण नंतर मी जास्त काही बोलले की ते आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे टक लावून पाहू लागले. मी त्यांना म्हणाले की भाऊजी ऐका ना. ते म्हटले, हां, आता तुम्ही मित्र आहात म्हणून सांगते. अहो, माझी खूप इच्छा होती, पण काय करायचं, आमच्या हे जरासुद्धा मला वेळ देत नाहीत. आणि मग मी चांगल्या मित्राला सांगणार ना, मग तुम्हाला सांगितलं. हे ऐकून ते आश्चर्यचकित झाले. मग मी काय करू शकतो? मी म्हटलं काही नाही असं सांगितलं. आम्ही एवढं बोललो होतो. त्यावेळेस ते म्हटले की तुम्हाला बोलू का एक? मी म्हटलं हां. तुम्ही राव खूपच देखणे आणि सुंदर दिसता. सगळे तुमच्याविषयी मित्र माझे बोलत असतात, पण मी तुमच्याविषयी कधी वाईट गोष्टी बोललो नाही. मला तुम्ही कारण की खूप आवडता. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. ते म्हटले की तुमची जर इच्छा असेल तर मी तुम्हाला वेळ देऊ शकतो आणि तुम्ही म्हणाल ते मी तुमच्यासाठी करू शकतो. हे ऐकून मी स्तब्ध होते. त्यावेळेस ते म्हटले की तुम्ही वाईट मानून घेऊ नका माझ्या शब्दाविषयी, पण माझ्या मनातलं मी रिकामी केलं माझं मन. आता मला समजलं होतं की त्यांची पण इच्छा तीच आहे, मला पण तेच हवं होतं. ते म्हटले की येऊ का मग, घरात जायचं का आपण, आता कोणीच नाही. आणि बघा, चांगल्याच प्रकारे मी तुम्हाला सुख देईन, तुम्हाला ज्याची कमतरता आहे ती कमी मी भरून काढेन आणि नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसेल आणि शांतता दिसेल मला. हे ऐकून मी स्तब्ध होते. काय करू आणि काय नको समजत नव्हतं, पण ओढ तर खूपच लागली होती मला त्यांच्या भेटीची. मग मी पण म्हटले हो. इकडे तिकडे पाहिलं आणि म्हटलं की जावा तुम्ही पुढे, मी आले. मी त्यांच्याच घरी गेले. घरी त्यांच्या तसं कोणी नव्हतं. पहिल्यांदा गेले तसं दरवाजा पुढे ओढला आणि त्यांनी मला मिठीतच घेतलं आणि म्हटले की अशी मैत्रीण असावी, मित्राच्या मनातलं सगळं ओळखणारी. मी लाजत होते, पण ते मात्र थांबायला तयार नव्हते. ते चांगल्याच प्रकारे चालू झाले आणि बाई गं, खरंच तो बिना लग्नाचा होता, तरी त्याने मला असं सुख दिलं की जे जे मला कधीच मिळालं नाही. चांगल्याच प्रकारे आज माझी इच्छा पूर्ण झाली होती. वेगवेगळ्या प्रकारे रात्रभर मला जे सुख मिळालं होतं ते मी कधी शब्दातसुद्धा सांगू शकणार नव्हते. त्यांनी मला खरंच आनंद दिला होता. मी त्यांच्याकडे अगदी कौतुकाने पाहू लागले की मी तुम्हाला आजपर्यंत असं समजत होते की तुमच्याकडून काहीच होणार नाही आणि तुमचं लग्न जर लावून दिलं तर तुम्ही तुमच्या घरवालीची काहीच खातिरदारी करणार नाही. पण मी चुकीची होते. खरंच तुमच्यासोबत जर एखाद्या मुलीचं लग्न झालं तर खरंच तिला तुम्ही खूप सुखी ठेवाल. त्यावेळेस ते हसले आणि म्हटले, होय का? मग काय. त्या दिवशी रात्रभर त्यांच्या मिठीमध्ये जो आनंद मिळाला तो खरंच खूपच कौतुकास्पद होता. त्यांनी मला चांगलंच दिलं आणि माझं मन शांत केलं. त्यांचा पण खूपच कमालीचा होता. पण तिथून पुढे आमची भेट चांगलीच होत गेली. जेव्हा जेव्हा आमची भेट व्हायची ते वेगळ्या प्रकारे मला सुख द्यायचे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.